Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. एट स्टँडर्डचा measurement and effects of heat हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आला आहे. खूप इंटरेस्टिंग लेसन आहे. तर आता आपण जाऊया तुमच्या डायरेक्टली तुमचं जे पेज नंबर नाईन्टी सिक्स आहे, या नाईन्टी सिक्सवरती फोर्टीन पॉईंट टूमध्ये रिलेटिव्ह सेन्सेशनमध्ये एक डायग्राम दाखवलेली आहे. ह्या डायग्राममध्ये काय दाखवलं आहे बाळांनो? टेक थ्री सिमिलर वेसल्स. आपल्याला तीन सारखेच भांडे घ्यायचे आहे. तीन ग्लास घ्या किंवा तीन बीकर्स घ्या. We are and we have to give the name A, B, C. हे तीनही आपण समजा ग्लास घेतले. एका ए नंबरचा जो ग्लास आहे त्याच्यामध्ये आपल्याला एकदम गरम पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो बी आहे कडेचा कडेचा जो बी आहे त्याच्यामध्ये अगदी थंड पाणी, बर्फासारखं पाणी घ्यायचं आहे. आणि तुमचा जो सी मधला जो आहे त्याच्यामध्ये ल्युकेवार्म वॉटर, म्हणजे थोडं गरमही नाही थंड, असं आपण कोमट पाणी म्हणतो ना, असं कोमट पाणी घ्यायचं आहे. So we have to try this experiment. You can try this experiment at home. तुम्ही घरी हा एक्सपेरिमेंट करू शकता. आता तुमचा जो उजवा हात आहे तो उजवा हात तुमच्या ए बीकरमध्ये, ए ग्लासमध्ये टाका. तुम्हाला काय होईल, लगेच तुम्ही हात बाहेर काढाल, it is very hot water. आणि तुम्ही दुसरा हात जो आहे तो तुम्ही बीमध्ये टाका, तुम्हाला अगदी बर्फासारखं थंड वाटेल. तो पण तुम्ही हात, म्हणजे तुमच्या हाताला काय होईल, ते बर्न, इरिटेशन होणार आहे, तुमचा हात भाजल आणि इकडे तुम्हाला थंड लागणार आहे. तोच दोन्ही हात घ्या आणि तुम्ही सी मध्ये टाका, तुम्हाला काय होणार आहे, ल्युकेवार्म, थोडं थंड नाही आणि त्याच्यात तुम्ही ठेवू शकतात. सो ह्या सगळ्या एक्सपेरिमेंटमधून तुम्हाला एक वस्तू हाताला खूप थंड वाटली आणि एक वस्तू तुम्हाला हाताला खूप गरम लागली. मग आपण कुठलाही पदार्थ थंड आहे किंवा गरम आहे कशावरून डिसाईड करत असतो, चला समजून घेऊया या एक्सपेरिमेंटमधून. So student, what happened? Because of right hands find the water is uh, right hand finds that water is a very hot and your left hand said the water is a very cold. The um, why it happened? Because uh, तुमचा जो right, because your right hand found that its water is very hot because it get heat from the water. तुमचं जे गरम पाणी आहे त्या गरम पाण्याकडून उष्णता आपल्या हाताने ग्रहण केली, हां ती ग्रहण केली, त्याच्यामुळे तुम्हाला ते हॉट फील झालं. In the in this way same, that is this shows that we can't determine the temperature and of any object accurately by the simple touching. म्हणजे तुम्हाला एक गरम लागलं, एक थंड लागलं. थंड का लागलं? कारण का त्याच्यामध्ये हीट कॉन्टेंट ते आहे ते कमी आहे. हे पदार्थ गरम आहे, गरम हॉट तुमची कॉफी आहे, टी आहे किंवा हॉट सूप आहे, हे गरम का लागतं? कारण त्याच्यामधली जी हीट आहे, उष्णतेचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे. थंड आईस्क्रीम आहे, तुमचा बर्फ आहे, याच्यामध्ये हीट कॉन्टेंट कमी आहे म्हणून तो काय आहे, थंड आहे. मग आपण डायरेक्ट टच करून सांगू शकतो की हा पदार्थ याचं टेम्परेचर किती आहे सांगू शकतो का? नाही, टच करून तर आपण काहीच सांगू शकत नाही. म्हणजे आपण आपण फील करू शकतो वाफा पडताय बाहेर म्हणजे काय, हा पदार्थ गरम आहे, किंवा बाहेर असं तुम्हाला कंडेन्सेशन झालेलं आहे. हा पदार्थ थंड, आपण हे डोळ्यांनी पण सांगू शकतो, पण प्रत्येक वेळ टच करणं हे धोकादायक असो, आपल्याला इजा होऊ शकते, आपला हात भाजू शकतो किंवा थंड याने सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणजे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमधून, ह्या एक्सपेरिमेंटमधून तुम्हाला काय सांगायचं आहे? Due to this activity we come to know that we can't determine the temperature of any object accurately by simple touching method. आपण फक्त टच करून त्या पदार्थाला तो गरम आहे का थंड आहे हे ॲक्युरेटली त्याचं टेम्परेचर सांगू शकत नाही. Also you may hurt yourself by touching this hot or cold object. तुम्हाला हार्ट सुद्धा होऊ शकतो, तुमचा हात भाजू शकतो, काही होऊ शकतो. So we have to need some devices for measuring this heat. मग दिलेला पदार्थ हॉट आहे की कोल्ड आहे हे हे करण्यासाठी सायंटिस्टने एक इन्स्ट्रुमेंट शोधून काढलेला आहे हीट मोजण्यासाठी, टेम्परेचर मोजण्यासाठी, and the name of that device is a thermometer. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या डिव्हाइसचं नाव काय आहे, थर्मोमीटर, की जे तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये तुमच्या घरामध्ये सुद्धा प्रेझेंट असेल. ज्यावेळेस तुम्हाला ताप येत असतो, तुमची आई काय करत असते, थर्मोमीटर घेत असते आणि इथे तुमच्या अंडर आर्म्स खाली ठेवत असते आणि नंतर मग चेक करत असते की अरे ताप किती आहे. किंवा तुम्ही कधी हॉस्पिटलमध्ये गेला आहे, तुम्हाला खूप ताप आलेला आहे, डॉक्टरने सांगितलं one hundred and one degree एवढा ताप आहे, म्हणजे तो डिग्री आहे की फॅरनहीट आहे? येस, तो ताप किती असतो, one hundred and one Fahrenheit एवढा ताप असतो. ठीक आहे. डिग्री, मग हे जे टेम्परेचर आहे हे टेम्परेचर वेगवेगळ्या युनिटमध्ये मोजतात. हे युनिट पण तुम्हाला सांगितलं आहे, डिग्री आहे, फॅरनहीट आहे, तुमचं कॅल्विन आहे, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. पण हे सगळं जे आहे हीट कॉन्टेंट, टेम्परेचर मोजण्यासाठी, हीट मोजण्यासाठी एक डिव्हाइस आहे, त्या डिव्हाइसला आपण काय म्हणणार आहोत, टेम्परेचर मोजायचं असेल तर तुम्ही थर्मामीटर, आणि हीट जर मोजायची असेल तर हीट मोजण्यासाठी सुद्धा एक इन्स्ट्रुमेंट आहे की ज्याचं नाव आहे कॅलोरोमीटर. म्हणजे तुम्हाला इथला एक बिग डिफरन्स कळला असेल तर तुम्हाला कुठल्याही पदार्थामधली हीट किती आहे, उष्णता किती आहे ती जर मोजायची असेल तुम्हाला कॅलोरोमीटर वापरायचं आहे. तुम्हाला कॅलोरोमीटर तुम्हाला दिसतं आहे, डायग्राममध्ये पण दाखवलेलं आहे. या कॅलोरोमीटरचा पण आपल्याला डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे आणि तुम्हाला टेम्परेचर मोजायचं आहे तर तुम्ही थर्मामीटर हे इन्स्ट्रुमेंट इथे यूज करणार आहात. मग तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्ही थर्मामीटर हे बघितलं असेल. कॅलोरोमीटर जर तुम्हाला बघायचं असेल तुम्ही तुमच्या सायन्स लॅबमध्ये जा आणि तुमच्या लॅब असिस्टंट्सला विचारा की कॅलोरोमीटर कसं असतं, किंवा तुमच्या सायन्स टीचरला विचारा की कॅलोरोमीटर हे कसं असतं. सो हीट आणि टेम्परेचर आपण छानपैकी समजून घेतो आहोत. याच्यातला जो डिफरन्स आहे तो तुम्हाला ऑलरेडी मी बोर्डवरती लिहून देणार आहे. Okay, we know that any substance in the world is made up of atom. जगातला कुठलाही पदार्थ कशापासून बनलेला आहे, ॲटमपासून बनला आहे बनलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे. The atoms in a substance are always in motion. ह्या कुठल्याही पदार्थामधले जे ॲटम्स असतात ते नेहमी काय असतात, मोशनमध्ये, इकडे तिकडे काय करत असतात, भटकत असतात, पळत असतात इकडे. ठीक आहे, कशा पद्धतीने आपण कुठलाही जो पदार्थ आहे तो डिटेलमध्ये मायक्रोस्कोप खाली डिटेलमध्ये बघितला तर आपल्याला हे सगळे atoms they are always in the state of motion, मोशनमध्ये असतात. So what is the heat? The total kinetic energy of the atom in a substance is a measure of the heat content in the substance. म्हणजे त्या पदार्थामधली हीट काढायची म्हणजे काय करतो, total kinetic energy. Kinetic energy काय आहे, पोटॅन्शियल एनर्जी काय आहे पण मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. Kinetic energy means the The energy due to the state of motion, मोशनमुळे जी प्राप्त होते. आता कायनॅटिक एनर्जीचे खूप सारे एक्झाम्पल्स आहे. तुम्ही वरतून एखादा बॉल सोडला तो काय होतो? मोशनमध्ये कायनॅटिक एनर्जी आहे. फुटबॉल खेळता, क्रिकेटचा बॉल, हे कंटिन्यू मोशनमध्ये आहे. काय कायनॅटिक एनर्जीचे हे सगळे एक्झाम्पल आहे. मग हीटमध्ये total kinetic energy of at मग कुठलाही पदार्थ आहे त्याच्यामधले जे ॲटम्स आहे त्याच्यामधली टोटल कायनॅटिक एनर्जी आहे, ती टोटल कायनॅटिक एनर्जी म्हणजेच त्या पदार्थामधली काय असते? हीट असते. आणि मग टेम्परेचर काय आहे? ही आहे हीट. मग टेम्परेचर काय आहे? A substance is related to the average kinetic energy of the atom. Average energy, average म्हणजे काय करतो? समजा सचिनने एका क्रिकेट मॅचमध्ये शंभर धावा काढल्या, दुसऱ्या नव्वद काढल्या, ऐंशी काढल्या, सत्तर काढल्या. मग ॲव्हरेज कसं काढणार? चार मॅचेस आहे, मग काय काढणार? शंभर, नव्वद, ऐंशी, सत्तर यांची बेरीज करणार, भागिले चार करणार. मग तसं टेम्परेचर म्हणजे ॲव्हरेज कायनॅटिक एनर्जी असते त्या ॲटम्सची, म्हणजे तुमचं टेम्परेचर असतं. आणि तुमची हीट काय असते? Total kinetic energy. हे एक कन्सेप्ट क्लिअर करा. टोटल कायनॅटिक एनर्जी असते हीट आणि तुमची ॲव्हरेज कायनॅटिक एनर्जी काय असते? तुमची टेम्परेचर असते. So average kinetic energy of first substance is equal to average average kinetic of second substance, then the temperature of both substance is equal. समजा एक पदार्थ आहे, या पदार्थाचे एक नंबरचा पदार्थ त्याची ॲव्हरेज कायनॅटिक एनर्जी आणि दुसरा एक पदार्थ आहे, दोघांची ॲव्हरेज कायनॅटिक एनर्जी काय आहे? सारखी आहे. सारखी आहे म्हणजे काय? दोघांचं टेम्परेचर पण काय आहे? सारखं. म्हणजे ॲव्हरेज कायनॅटिक एनर्जीवरती ते टेम्परेचर काय असतं? डिपेंड असतं. तसं तुम्ही गॅसेस स्टेटचा विचार केला, गॅसेस स्टेटमध्ये मॉलिक्युल्स काय असतात? They are unstable, moving from here and there continuously. Gases स्टेटमध्ये ते जे मॉलिक्युल तुम्हाला तुम्ही सगळे सॉलिड लिक्विड गॅसेसचा अभ्यास केलेला आहे ना प्रिव्हियस स्टँडर्डमध्ये, सॉलिडमध्ये असे पॅकली असतात, लिक्विडमध्ये थोडे दूर असतात, गॅसेसमध्ये अगदी रँडमली इकडे तिकडे काय असतात? भटकत असतात हे त्याचे atoms. Okay, gases molecule expand at a high temperature. गॅसेसला आपण जर उष्णता दिली तर काय होतात? एक्सपांड होत असतात. आणि हीट जर काढून घेतल्यानंतर काय होत असतं? ते कॉन्ट्रॅक्ट होत असतं. आपण हॉट एअर बलूनचं पण एक्झाम्पल बघितलं. हॉट एअर बलूनमध्ये काय होत असतं? तुमची त्या हॉट एअरमधली जी एअर असते ती तापत असते, एक्सपांड होत असते. एक्सपांड झाल्यामुळे त्या हीटमुळे तो हॉट एअर बलून आकाशामध्ये उंच उंच जात असतो. किंवा आता दिवाळीच्या वेळेस नवीन नवीन दिवे निघालेत, पेटवतात, तो उंच आकाशामध्ये उडत असतो का? त्यातली जी एअर आहे ती एक्सपांड होत असते ऑन हिटंग हिटिंग. कुठलाही पदार्थ, any solid, liquid or gases, expand on heating and contract on cooling. Contract होत असतो कूल केल्यानंतर आणि एक्सपांड होत असतो ऑन हिटिंग. सो स्टुडंट, तुमच्या बुकमध्ये फोर्टीन पॉईंट थ्रीमध्ये ही एक डायग्राम दाखवलेली आहे, motion of atom in the gases and solid. He diagram सगळ्यांनी बघा. ए बी सी अशी तीन डायग्राम दाखवलेला आहे. एक जे आहे हॉट गॅस आहे, दुसऱ्या याच्यामध्ये कोल्डर गॅस आहे. मग तुम्ही ते जे मॉलिक्युल्स आहे ते हॉट गॅसमध्ये काय होत असतात? एकमेकांपासून लांब जातात. त्याचा शेप बघा तुम्ही. आणि तुमचे जे कोल्ड गॅस आहे त्याच्यामध्ये काय असतात? एकमेकांच्या जवळ येतात. ते जे डिस्टन्स आहे त्या दोघांमधलं कमी दाखवलेलं असतं. मग ह्या डायग्राममध्ये, ह्या फोर्टीन पॉईंट थ्रीमध्ये ही डायग्राम आपल्या पुस्तकामध्ये देण्याचा काय उद्देश, यातून आपल्याला काय समजतंय हीट विषयी किंवा हॉट गॅस कोल्ड गॅस विषयी काय समजतंय, चला समजून घेऊया.
It shows that the velocities of atoms in a gas at a high temperature and the low temperature respectively. म्हणजे हाय टेम्परेचर असेल तर त्या जे त्याच्यातले जे ॲटम आहे त्यांची वेलॉसिटी कशी असते आणि लो टेम्परेचर असेल तर त्यांची वेलॉसिटी कशी असते हे आपल्याला याच्यातून समजायला मिळतं. ओके, हायर टेम्परेचरमध्ये काय होत असतं? आता पहिलं जे डायग्राम आहे तुमची ए डायग्राम हॉट गॅस आहे, त्याच्यामध्ये काय होत असतं? At the higher temperature the velocity is greater. Uh, the velocity of that atom is a greater because they expand on heating. जेव्हा हॉट गॅस आहे त्याचं काय आहे, तो एक्सपांड झालेला आहे उष्णतेमुळे, त्याचं टेम्परेचर वाढलेलं आहे, मग व्हेलॉसिटी काय असणार आहे त्या ॲटमची जास्त असणार आहे, त्याच्यामुळे ते एकमेकांपासून लांब जात असतात ते. ओके, आणि लोअर टेम्परेचर, ज्यावेळी टेम्परेचर कमी आहे, at the when there is a low temperature the velocity is also low because they contract on cooling. Contract होत असतात, त्याच्यामध्ये ते एकमेकांच्या जवळ येत असतात. मग काय लक्षात ठेवायचं तुम्ही महत्त्वाचं, higher temperature higher velocity because they expand, lower temperature lower velocity because they contract. म्हणजे या सगळ्या एक्सपेरिमेंटवरून, ह्या डायग्रामवरून तुम्हाला काय कळतं? Higher the temperature of any solid faster is their velocity of oscillation. म्हणजे ते कुठल्याही पदार्थाचं टेम्परेचर जास्त असेल त्याची वेलॉसिटी पण जास्त असणार आहे, त्याचं ऑसिलेशन पण काय असणार आहे, जास्त असणार आहे, ते एकमेकांपासून दूर जाणार आहे. आणि टेम्परेचर कमी असेल तर ते एकमेकांपासून जवळ येणार, कॉन्ट्रॅक्ट होणार आहे, त्यांची वेलॉसिटी पण काय असणार आहे, कमी असणार आहे. सो ह्यासाठी तुम्हाला ही डायग्राम तुमच्या बुकमध्ये दिलेली आहे. सो स्टुडंट, तुमच्या बुकमध्ये दिलेलं आहे that is we have to take two objects which are made up of same material. एकाच पदार्थापासून बनलेल्या दोन वस्तू घ्यायच्या आहे. समजा आपण ग्लास घेतलं, but the mass of A is a twice that of the B. म्हणजे तुमचं जे ए आहे, आपण त्याला दोन नावं देऊया. समजा ए जे आहे ते एचं माप आहे, मास आहे तुमचं हंड्रेड ग्रॅम आणि तुमचं जे बीचं मेज मास आहे तुमचं फिफ्टी ग्रॅम, म्हणजे हे याच्या दुप्पट आहे, याचं पन्नास ग्रॅम आहे बीचं आणि तुमचं एचं आहे शंभर ग्रॅम, म्हणजे एचं दुप्पट आहे बीच्या. It means that the number of atoms in A is a twice the number of atoms in a B. म्हणजे एमध्ये जे ॲटम प्रेझेंट आहे की ज्याचं शंभर ग्रॅम एवढं व्हॉल्यूम आहे किंवा मास आहे, वस्तुमान आहे, म्हणजे याच्यामधल्या ॲटमची संख्या ही बी मधल्या ॲटमच्या संख्येपेक्षा काय आहे, दुप्पट आहे. हे तर क्लिअर होते सगळ्यांना. बट टेम्परेचर is equal, दोघांचं टेम्परेचर सारखंच आहे. समजा याचं पण ट्वेंटी डिग्री आहे, याचं पण टेम्परेचर डिग ट्वेंटीज डिग्री आहे, but average kinetic energy is also same. दोघांची ॲव्हरेज कायनॅटिक एनर्जी एची आणि बीची दोघांचं सेम आहे, टेम्परेचर सेम आहे, फक्त याचं जे मास आहे याचं हंड्रेड ग्रॅम आहे, याचं फिफ्टी ग्रॅम हंड्रेड ग्रॅम आहे, याचं फिफ्टी ग्रॅम आहे. But total kinetic energy, but in this case जरी ॲव्हरेज कायनॅटिक एनर्जी दोघांची सारखी असेल, म्हणजे जर टेम्परेचर सारखं असेल तर ॲव्हरेज कायनॅटिक एनर्जी सारखी असते, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. But total kinetic energy of A is a twice that of the B. पण त्यांची जर टोटल कायनॅटिक एनर्जी जर आपण फाइंड करायला गेलो तर एची टोटल कायनॅटिक एनर्जी ही बीच्या टोटल कायनॅटिक एनर्जीच्या किती आहे, दुप्पट असणार आहे.
So a twice that of the B. So the heat content of A is a twice that of the B. म्हणजे तुमचे ए जे उष्णता ॲक्वायर करणार आहे त्याचं जे हीट कंटेंट आहे ते बी पेक्षा हंड्रेड पर्सेंट काय असणार आहे? ट्वाईस असणार आहे, if both having the same temperature. लक्षात येते तुमच्या? दोन तुमचे भांड दोन ग्लास आहे, दोन ग्लास आहे, फक्त ह्या ग्लास दोन ग्लास आहे, त्या दोघांचं ग्लासचं टेम्परेचर सारखं आहे. ह्या फक्त ह्या ग्लासचं जे मास आहे ते हंड्रेड ग्रॅम आहे आणि ह्या ग्लासचं मास आहे फाईव्ह हंड्रेड गॅ ग्रॅम. जरी त्यांची टेम्परेचर सारखं आहे म्हणजे ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी पण सारखी आहे, पण याच्यामधले जे ॲटम्स आहेत हे ॲटमची संख्या याच्यापेक्षा काय आहे? दुप्पट आहे. म्हणजे काय? Total kinetic energy of A is a twice that of the B असणार आहे. दोघांना सेम टेम्परेचर असलं तरी याच्यामधलं जे हीट कॉन्टेंट आहे, ह्या ग्लास ए मधलं पाणी तापवायला लागणारं जे हीट कॉन्टेंट आहे ते जास्तच असणार आहे. कारण का? That is the atom, because the average total kinetic energy is a twice that of the A. ठीक आहे. मग याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की जरी टेम्परेचर साय सारखं असेल तर हीट कॉन्टेंट हे काय असतं? डिफरन्स असतं. मग आता can you रिकॉलमध्ये एक क्वेश्चन पण दिलेला आहे, what is mean by potential energy and what is mean by kinetic energy. So potential energy काय आहे? That is the energy stored in any body because of its state of position is call as the potential energy. Potential energy he definition तुम्ही लिहू शकतात की त्याच्या पोझिशनमुळे. तुम्ही ते बाहुलं बघितलंय का, ते असं टाळ्या वाजवतं ते, किंवा स्प्रिंग देऊन कुठलंही ते असं ड्रम वगैरे वाजत असतो, मग ते आपण जी की देत असतो हं तिथे एनर्जी स्टोअर करत असतो. कोणत्या फॉर्ममध्ये? पोटॅन्शियल एनर्जी. किंवा अलाराम लावत असतो आपण, अलाराम लावायच्या वेळेस आपण ती काय करत असतो, त्याला आपण ती पोटॅन्शियल एनर्जी काय होत असते? स्टोअर होत असते. आणि ज्यावेळेस आपण त्या बेल लावलेली असते त्यावेळेस ती काय होत असते? रिलीज कायनॅटिक एनर्जी. अशा करतं म्हणजे कायनॅटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होत असतो. किंवा आपण एखाद्या झाडाची फांदी अशी वाटकवतोय, ती येत नाही कारण त्याच्यामध्ये पोटॅन्शियल एनर्जी असते, मग ती खाली आल्यानंतर परत ती त्याच्या ओरिजिनल पोझिशनला ते काय होत असते? पोटॅन्शियल एनर्जी. किंवा धरणामध्ये साठवलेली एनर्जी आहे पोटॅन्शियल एनर्जी, ते धरणाचं पाणी खाली पडतंय, काय आहे? Kinetic energy. मग या सगळ्या एक्झाम्पलमधून तुम्हाला पोटॅन्शियल एनर्जी काय आहे क्लिअर झालं असेल. That is the energy store in any object due to its position, state of position is called as the potential energy. And what is the definition of kinetic energy? The energy due to its motion is called as the kinetic energy. For example, ball is rolling down from the upper side to lower side, or football or cricket ball, they are continue in the motion, that's why they this this are the examples of kinetic energy. तर आपल्याला आता पुढे बघायचं एक एक्सपेरिमेंट ट्राय करायचा आहे. काय करायचं आहे? दोन स्टील व्हेसल घ्यायचे आहे, सेम स्टील व्हेसल्स घ्यायचे आहे, फक्त एका व्हेसलमध्ये तुम्हाला five hundred M L water घ्यायचं आहे, दुसऱ्या व्हेसलमध्ये तुम्हाला hundred one thousand M L water घ्यायचं. म्हणजे एका याच्यामध्ये एक लिटर पाणी घ्यायचं आणि दुसऱ्या व्हेसलमध्ये तुम्हाला पाचशे म्हणजे अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे. दोघांचं टेम्परेचर काय आहे? सेम आहे. आता या दोघाही भांड्यांचं किंवा दोन्ही पाण्यांचं टेम्परेचर तुम्हाला टेन डिग्री टे टेन डिग्रीने काय करायचं आहे? त्याचं टेम्परेचर वाढवायचं आहे. मग दोघांनाही सारखी हीट लागेल का? कारण दोघंही सेम टेम्परेचर आहे आत्ता सध्या, पण एका याच्यामध्ये अर्धा लिटर पाणी आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये एक लिटर पाणी आहे. येस, it किती लागेल मग heat with the help of spirit lamp? आणि त्या दोघांना स्पिरिट लॅम्प किंवा गॅसवर उष्णता ठेवा. दोन भांडे घ्या, घरी पण करू शकता तुम्ही. दोन पातेले घ्या, एका याच्यामध्ये एक लिटर पाणी घ्या, एका याच्यात अर्धा लिटर पाणी घ्या, त्यांना दोघांना उष्णता द्या. तर सारखीच हीट लागणार आहे का? You must have required more time to raise the temperature of water which having the B. म्हणजे तुम्हाला ज्या ज्या जिथे एक हज म्हणजे एक लिटर पाणी आहे, त्या एक लिटर पाण्याला उष्णता देण्यासाठी, त्याचं टेम्परेचर दहा डिग्रीने वाढवण्यासाठी जास्त वेळ पण लागणार आहे. दोघांचं टेम्परेचर जरी सारखं वा वाढ सारखंच वाढवायचं आहे, पण बीला जास्त हीट का द्यावी लागेल? Because of amount of water is more in B. कारण तुमचं इथे एक लिटर पाणी आहे म्हणजे पाचशे एम एलने जास्त आहे, म्हणून इथे आपल्याला लागणारी जी हीट आहे ती पण जास्त लागणार आहे as compare to the half litre of water. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये तुमच्या अर्धा लिटर पाणी, दुसऱ्या याच्यामध्ये एक लिटर पाणी आहे. दोघांचं टेम्परेचर तुम्हाला दहा डिग्रीने वाढवायचं आहे, पण इकडे पाणी जास्त असल्यामुळे आपल्याला हीट जास्त लागणार आहे, वेळ जास्त लागणार आहे. इथे पाणी कमी असल्यामुळे याला हीट कमी लागेल आणि याचं वेळ पण काय होणार आहे? कमी लागणार आहे. हे आपल्याला ह्या एक्सपेरिमेंट देण्यासाठी का दिलेला आहे, या गोष्टी समजण्यासाठी हा एक्सपेरिमेंट तुमच्या टेक्स्टबुकमध्ये इथे दिलेला आहे. सो स्टुडंट, तुम्हाला माहिती आहे हे जे टेम्परेचर आहे ते कशामध्ये तीन युनिटमध्ये मेजर करत असतो. हे महत्त्वाचं आहे एक्झाममध्ये hundred percent. Which are the unit of temperature? First one is a degree Celsius, Fahrenheit and Kelvin. All these are the unit to measure the temperature. Temperature मोजण्यासाठी आपण हे युनिट हे यूज करत असतो. It is use in scientific experiment in a daily life. आता आपल्या डेली लाईफमध्ये बघा, तुम्ही जर डिग्री सेल्सिअस आप तुमचं ताप आला आहे ते मोजण्यासाठी क्लिनिक्समध्ये, हॉस्पिटल्समध्ये ह्या डिग्री सेल्सिअसचा यूज आपण करत असतो. फॅरनहीट हे पण क्लिनिक्समध्ये, हॉस्पिटलमध्ये किंवा मोठ्या मोठ्या ज्या इंडस्ट्रीज आहे तिकडे टेम्परेचर मो मोजायचं असेल तर फॅरनहीटमध्ये. आणि केल्विन म केल्विनचा पण काय करत असतो आपण डेली लाईफमध्ये किंवा इंडस्ट्रीजमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या केल्विन युनिटचा यूज हा होत असतो. मग आता हे जे डिग्री सेल्सिअस आहे, डिग्री सेल्सिअस आहे, फॅरनहीट आहे, केल्विन आहे, हे तिघही युनिट आहे, त्यांचं एकमेकांशी रिलेशन आहे की जे रिलेशन तुमच्या बुकमध्ये दिलेलं आहे. त्याचा एक फॉर्म्युला पण आहे, तो फॉर्म्युला आपण समजून घेणार आहोत आणि त्याच्यावरती आपल्याला एक्झाम्पल्स पण सॉल्व्ह करायचं आहे. तर काय आहे फॉर्म्युला बघा दिलेला आहे नंबर वनमध्ये F minus thirty two upon nine is equal to C upon five. हा फॉर्म्युला तुम्ही छानपैकी लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर अजून दुसरा एक फॉर्म्युला दिलेला आहे K is equal to C plus two seventy three point fifteen. हे स्टँडर्ड व्हॅल्यू आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक चार्ट दिलेला आहे पेज नंबर नाईन्टी सेवनवरती. हा जो चार्ट दिलेला आहे नाईन्टी सेवन नाईन्टी एटवरती हा चार्ट दिलेला आहे. हा चार्ट खूप इम्पॉर्टंट आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला एकच टेम्परेचर, ते टेम्परेचर तुम्हाला फॅरनहीटमध्ये पण कन्व्हर्ट करता येतं, डिग्री सेल्सिअसमध्ये आणि केल्विनमध्ये सुद्धा तुम्हाला ते टेम्परेचर कन्व्हर्ट करता येतं, जर आपल्याला हे कॅल्क्युलेशन माहिती असेल, त्यांचं रिलेशन माहिती असेल तर. तर सगळ्यात पहिले बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर, तुम्हाला माहिती सगळ्यांना पाणी किती डिग्रीला उत उकळतं रे, हंड्रेड डिग्रीला उकळत असतं. म्हणजे हंड्रेड डिग्री सेल्सिअस हे सगळ्यांना माहिती आहे. पण ह्या हंड्रेड डिग्री सेल्सिअसचं जर तुम्ही फॅरेंट फॅरनहीटमध्ये कन्व्हर्ट कन्व्हर्जन केलं तर ते किती होणार आहे, two hundred and twelve Fahrenheit. तुम्हाला चार्टमध्ये दाखवलेलं आहे दोनशे बारा फॅरनहीट होणार आहे. आणि त्याचं आपण केल्विनमध्ये कन्व्हर्जन केल्यानंतर किती होणार आहे, three hundred and seventy three point fifteen Kelvin एवढं होणार आहे. म्हणजे एकच टेम्परेचर, पण आपण काय केलं, डिग्री सेल्सिअस पाण्याचा बॉइलिंग पॉईंट घेतलेला आहे हंड्रेड डिग्री, तेच तुमचं फॅरनहीटमध्ये दोनशे बारा आणि तेच तुमचं केल्विनमध्ये three seventy three point fifteen Kelvin हे होणार आहे. त्यानंतर आपण बघूया फ्रीजिंग पॉईंट ऑफ वॉटर. तुम्हाला सगळ्यांना पाणी कोणत्या तापमानाला गोठतं, पाण्याचं बर्फात रूपांतर होतं, येस it is hun zero degree सेल्सिअसला होत असतं. मग झिरो डिग्री तुम्ही फॅरनहीटमध्ये कसं दाखवणार, थर्टी टू फॅरनहीट. तेच तुम्ही केल्विनमध्ये कसं दाखवणार, two seventy three Kelvin. Zero degree म्हणजे काय, टू सेवन्टी थ्री केल्विन असतं. त्यानंतर रूम टेम्परेचर दाखवले आहे. रूम टेम्परेचर डिग्री सेल्सिअसमध्ये ट्वेंटी थ्री दाखवलं, कुठल्या तरी रूमचं टेम्परेचर समजा ट्वेंटी थ्री डिग्री सेल्सिअस आहे, तेच तुम्हाला फॅरनहीटमध्ये सेवन्टी टू फॅरनहीट होणार आहे आणि तुमचं केल्विनमध्ये two hundred and ninety six Kelvin हे होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला बघायचं आहे बॉइलिंग पॉईंट ऑफ मर्क्युरी. आता मर्क्युरी का घेत असतात, कारण सायन्स सायंटिस्टने या सगळ्या एक्सपेरिमेंटच्या वेळेस मर्क्युरीला काय घेतलंय, कारण थर्मोमीटरमध्ये पण मर्क्युरी वापरत असतात. सो मर्क्युरीचं आपल्याला महत्त्वाचं आहे. तर मर्क्युरीचं जो डिग्री सेल्सिअस आहे तुमचं किती आहे, three fifty six point seven degree हा बॉइलिंग पॉईंट ऑफ मर्क्युरी आहे. तोच आपल्याला फ्रीजिंग पॉईंट, फ्रीजिंग पॉईंट काय आहे मर्क्युरीचा, मायनसमध्ये आहे, तो minus thirty eight point eight हा काय आहे तुमचा, हा मर्क्युरीचा फ्रीजिंग पॉईंट आहे. सो हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. हा चार्टमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की हंड्रेड डिग्री सेल्सिअस म्हणजे किती फॅरनहीट आणि किती केल्विन. याच्या त्याच्यामुळे तुम्ही मला कॉमेंटमध्ये लिहा की हंड्रेड डिग्री सेल्सिअस पाण्याचा जो बी पी आहे, बॉइलिंग पॉईंट आहे, तो हंड्रेड डिग्री सेल्सिअस म्हणजे किती फॅरनहीट आणि किती केल्विन. त्यानंतर तुम्ही मला सांगा झिरो डिग्री सेल्सिअस म्हणजे किती फॅरनहीट आणि किती केल्विन. त्यानंतर तुम्ही मला रूम टेम्परेचर ट्वेंटी थ्री आहे म्हणजे किती डिग्री आणि किती फॅरनहीट जरा कॉमेंटमध्ये लिहा. ठीक आहे, चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्स टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.